नमस्कार, मी नंदकुमार फुले, इव्हेंट कॉर्डिनेटर. दिव्यांगासाठी केंद्र शासनाने सत्तावीस डिसेंबर दोन हजार सोळा साली एक कायदा पारित केलेला आहे. त्या कायद्याचं नाव आहे Rights of Persons with Disability Act दोन हजार सोळा. या कायद्यामध्ये एकूण दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार केलेले आहेत. या एकवीस प्रकारांपैकी अस्थिव्यंगाचे सहा प्रकार आहेत. या सहा अस्थिव्यंगाच्या प्रकारामध्ये locomotor disability including cerebral palsy, muscular dystrophy, leprosy cured person, acid attack victimise आणि ड्वार्फिझम असे सहा प्रकारचे दिव्यांगत्व त्यामध्ये घेतलेले आहेत. शारीरिक दिव्यांगत्वामध्ये अंधत्वाचे प्र दोन प्रकार केलेले आहेत. त्याच्यामध्ये टोटल पूर्णतः अंध आणि लो व्हिजन असे दोन प्रकार केलेले आहेत. त्याच्यानंतर जे कर्णबधिर कानाचे स- दिव्यांगत्व आहेत, त्याचे दोन प्रकार केलेले आहेत. एक डेफ आणि हार्ड ऑफ हिअरिंग असा असा एक प्रकार त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. आणि वाचा आणि भाषेच्या संदर्भात जे एक अ, दिव्यांगत्व आहे, त्याला त्यांनी स्पीच अँड लँग्वेज डिफॉर्मिटी असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी हा एक प्रकार त्याच्यामध्ये ऍड केलेला आहे. ते इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आणि त्याच्यामध्ये अ, अजून एक सब प्रकार केलेला आहे, तो म्हणजे ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर आणि स्पेसिफिक लर्निंग डिसऑर्डर असे तीन प्रकार ह्या इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटीमध्ये येतात. त्याच्यानंतर मेंटल इलनेस हेही अ, दिव्यांगत्व ह्या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात केलेलं आहे. त्याच्यानंतर जे क्रॉनिक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरशी संबंधित अ, दिव्यांगत्व आहेत, त्याचे दोन प्रकार केलेले आहेत. एक आहे तो पार्किन्सन डिसऑर्डर म्हणून एक आहे आणि दुसरा मल्टिपल स्क्लेरोसिस नावाचा एक अ, दिव्यांगत्व या कायद्यामध्ये ऍड केलेलं आहे. त्यानंतर अ, याच्यामध्ये ब्लड जी रिलेटेड जी डिसेबिलिटी आहेत, ह्या ब्लडच्या रिलेटेड डिसेबिलिटी सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये थॅलेसेमिया आहे, हिमोफिलिया आहे आणि सिकल सेल असे वीस प्रकार दिव्यांगत्व आहेत. आणि या वरील वीस प- दिव्यांगत्वापैकी कोणत्याही एका एका व्यक्तीमध्ये जर दोन किंवा दोन पेक्षा जास्त प्रकारचे दिव्यांगत्व असतील, तर त्याला बहुविकलांग असं म्हटलेले आहे. असे एकवीस प्रकार या कायद्याने दिव्यांग- दिव्यांगत्वामध्ये घेतलेले आहेत. या एकवीस पैकी चौदा ज्या डिसेबिलिटी आहेत, त्या अ, सहज उघड्या डोळ्याने दिसणाऱ्या आहेत, त्याला आपण व्हिजिबल डिसेबिलिटी म्हणतो आणि सात आहेत त्या इनव्हिजिबल डिसेबिलिटी आहेत की जे आपल्याला सहज उघड्या डोळ्याने दिसत नाही. वरील प्रमाणे असे एकवीस प्रकारचे दिव्यांगत्व या दोन हजार सोळाच्या कायद्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. धन्यवाद.